स्वतःच्या संवेदना स्वतः जाणणारा स्वसंवेद्य. आणि हा असणारा याचंच रूपांतर, हा जो आद्य आहे, या आद्य शब्दाच्या आपण आजूबाजूला फिरतोय. हा आद्य कोण? हा आद्य म्हणजेच भगवान विष्णू, हा आद्य म्हणजेच भगवान शंकर, हा आद्य म्हणजेच भगवान ब्रह्म. आणि म्हणून ह्या ज्या तीन देवता आहेत त्या आद्य त्याला नमन केलेलं आहे. आणि पुढची ओवी मग याचं वर्णन करण्यासाठी हाच श्री गणेश आहे. म्हणून माऊली म्हणतात, देवा तूच गणेशी, सकलार्थमती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे देवा मनुष्य गणपती बाप्पा तुम्हीच आहे. आता आपण गणपती उत्सव नुकताच झाला भाद्रपद महिन्यामध्ये आपण पाहिलं. मग गणपती म्हटलं की गणपतीच्या अंगावरचे शोभिवंत.